आजच्या या मोर्चाचे प्रमुख मार्गदर्शक शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे.
ताबडतोब बसवून घ्यायची व्यवस्था करा सगळ्यांना. हे पुढे जे उभे राहिलेत लोक, कृपया बसून घ्या. आपण बसून घेतला तरच सभा सुरू लवकर होईल. जे कोण पुढे उभे आहेत त्यांना कृपया विनंती आहे की आपण बसून घ्या. जे कोण पुढे उभे आहेत त्यांना कृपया विनंती करतो, बसून घ्या. इथे पुढे उड्या मारून येऊ नका हो. सभेला सुरुवात करतोय. या dharavi सुरू करतो. dharavi बचाव आंदोलनासाठी आजचा हा मोर्चा जो सुरू आपण माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, धारावीच्या आमदार वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली, dharavi बचाव समिती यांच्या नेतृत्वाखाली हा जो विशाल मोर्चा इथे आणलेला आहे, या मोर्चाला आपण सुरुवात करत आहोत. आणि मी सर्वप्रथम विनंती करतो.